बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी नागपूरमधून. नागपूर होरपळल्यानंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis पहिल्यांदाच स्वगृही येणार आहेत. फडणवीसांच्या नागपूर दौऱ्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. तणावग्रस्त भागात मुख्यमंत्री फडणवीस हे पाहणी दौरा देखील करणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे नागपूरमध्ये दाखल झाले आणि आज त्यांच्या या नागपूर दौऱ्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. कारण नागपूरमध्ये हिंसाचार झाला होता, मोठ्या प्रमाणात दंगल उसळली होती आणि त्या पार्श्वभूमीवर आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे पहिल्यांदाच नागपूर दौऱ्यावर आले. तर फडणवीसांच्या या नागपूर दौऱ्याकडे आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय, कारण मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज या संपूर्ण पाहणी दौऱ्यानंतर काही मोठा निर्णय देणार का, काही मोठे आदेश देणार का, हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे तणावग्रस्त भागात मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे पाहणी दौरा करणार आहेत. तर फडणवीसांच्या या नागपूर दौऱ्याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. नागपूरमधील सहा पोलीस ठाण्यांमध्ये पुन्हा पूर्ण वेळ संचारबंदी करण्यात आली आहे. पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांनी आदेश जारी केलेत. एकूण नऊ पोलीस स्टेशन हद्दीत कर्फ्यू कायम आहे. त्यामुळे नागपूरमध्ये आता पुन्हा एकदा नऊ भागात संचारबंदी ही कायम करण्यात आल्याचा मोठा निर्णय पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांनी घेतला आहे. एकूण नऊ पोलीस स्टेशन हद्दीत कर्फ्यू कायम आहे. त्यामुळे नागपुरात नेमकी काय स्थिती आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर कोणत्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत ही संचारबंदी आहे? गणेशपेठ, तहसील, कोतवाली, लकडगंज या भागामध्ये संचारबंदी कायम आहे. पाचपावली, शांतीनगर, सक्करदरा, इमामवाडा, यशोधरा नगर या ठिकाणी देखील संचारबंदी कायम आहे. त्यामुळे नागपूरमधील आता या स्टेशनच्या हद्दीमध्ये पुन्हा एकदा संचारबंदी ही कायम ठेवण्यात आली आहे. नागपूरमधील सहा पोलीस ठाण्यांमध्ये पुन्हा पूर्ण वेळ संचारबंदी करण्याचे आदेश हे पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांनी दिले. त्यामुळे नागपूरमधील एकंदरीतच परिस्थिती सध्या तणावपूर्ण असल्याचं पाहायला मिळतंय. काल देखील मोठ्या प्रमाणात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता आणि आज पुन्हा एकदा नागपूरमधील सहा पोलीस ठाण्यांमध्ये पूर्ण वेळ संचारबंदी ही लागू करण्यात आली आहे. आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis एकीकडे नागपूर दौऱ्यावर असताना दुसरीकडे पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांनी नागपूरमधील सहा पोलीस ठाण्यांमध्ये पुन्हा पूर्णवेळ संचारबंदी केलेली आहे. त्यामुळे आज मुख्यमंत्र्यांचा पाहणी दौरा आणि त्यात संचारबंदी. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांच्याकडून. हितेश, आज नागपूरमधील सहा पोलीस ठाण्यांमध्ये पुन्हा पूर्णवेळ संचारबंदी लागू करण्यात आली आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच बघितलं गेलं तर सतरा तारखेची जी घटना घडलेली आहे त्यानंतर जे आहे पोलिसांनी नागपुरातील तब्बल नऊ पोलीस ठाणे हद्दी अंतर्गत जे आहे संचारबंदी लागू केली होती. मात्र काही परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर जे आहे त्यांनी एक दिवसाकरिता जे आहे दुपारी काही नऊ पोलीस स्टेशन मधले जे आहेत सहा पोलीस स्टेशनमध्ये जे आहे त्याच्या हद्दीमधले जे संचारबंदी होती ती दुपारी दोन ते चार वाजेपर्यंत दोन तासाकरता जी आहे शिथिलता करण्यात आली होती. मात्र परत परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर जी दोन तासाची संचारबंदी हटवण्यात आली होती ती परत लागू करण्यात आलेली आहे. कालपासनं बघितलं गेलं तर अकरामधून नऊ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जी आहे ही संचारबंदी पूर्ण वेळ लागू करण्यात आलेली आहे आणि दोन नंदनवन आणि कपिलनगर या दोन पोलीस स्टेशन हद्दीतली जी संचारबंदी आहे ती कायमची काढण्यात आल्याची माहिती जी आहे ती आपण दाखवलेली होती. आणि त्यानंतर आताची परिस्थिती जी पाहा पाहता जी आहे मुख्यमंत्री Devendra Fadnavis असतील ते देखील नागपूर दौऱ्यावर आहेत. त्याचप्रमाणे Congress ची एक समिती गठीत करण्यात आलेली आहे, ते देखील या घटनेचा आढावा जो आहे ते घेणार आहेत. आणि या पार्श्वभूमीवर बघितलं गेलं तर सध्या नागपूरमधल्या नऊ पोलीस स्थानकाअंतर्गत जी आहे ही संचारबंदी जी आहे ती कायम ठेवण्यात आल्याची प्राथमिक माहिती आपल्याला प्राप्त होत आहे. निकिता,
निश्चित हितेश, त्यामुळे एकंदरीतच आज मुख्यमंत्री फडणवीस नागपूरमध्ये हिंसाचार झाल्यानंतर पहिल्यांदाच नागपूरमध्ये येत आहे. नागपूरमध्ये सध्या तणावाची स्थिती पाहायला मिळते, त्या पार्श्वभूमीवर आज पोलिसांचा कशा पद्धतीनं कडेकोट बंदोबस्त हा तैनात करण्यात आलाय?
नक्कीच काल रात्री जी आहे मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे नागपूरमध्ये दाखल झाले होते. त्यावेळी देखील माध्यमांनी त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र त्यांनी आढावा घेतल्यानंतर बोलू असं देखील त्यांनी सांगितलं होतं. आणि आज अनेक बैठका त्यांच्या नागपूरमध्ये आहेत. जी ही जी पार्श्वभूमी आहे सध्याची, नागपुरात घडलेला जो हिंसाचार आहे त्या संदर्भातला पूर्ण आढावा ते घेणार आहेत. नागपूरचे पोलीस उप आयुक्त असतील, नागपूरचे जिल्हा अधिकारी असतील, यांच्यासोबत जे आहे जी संपूर्ण बैठक पार पडणार आहे. संपूर्ण घटनेचा एकूण एक जो आढावा आहे हे मुख्यमंत्री घेणार आहेत आणि त्यानंतर कदाचित त्या घटनेचा जागेवर मुख्यमंत्री जातात का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. मात्र ती स्थानिक जे आमदार आहेत ते देखील काल रात्री आले होते, त्यांनी देखील अनेक ठिकाणी अनेक अनेक पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तो आढावा घेतले घेतल्याची माहिती जी आहे ती आपल्याला मिळालेली होती. आणि त्यानंतर आता मुख्यमंत्री देखील आलेले आहेत. अशा पद्धतीने मुख्यमंत्री जर त्या घटनास्थळावर जातील तर नक्कीच तिथला पोलीस प्रशासन जो आहे तो कडेकोट असणार आहे आणि सं पोलीस प्रशासन एकदम सज्ज तिथे असणार आहे. कारण की मुख्यमंत्री जेव्हा तिथे येतील ते त्या त्यांच्या सुरक्षेच्या पार्श्वभूमीने बघितलं गेलं तर पोलीस प्रशासन जे आहे संपूर्णपणे सज्ज असण्या असल्याची माहिती जी आहे ती प्राप्त होत आहे. अंकिता.
निश्चित हितेश, त्यामुळे एकंदरीतच आज नागपूरमध्ये मुख्यमंत्र्यांचा दौरा, दुसरीकडे Congress कमिटीतर्फे पाहणी दौरा करण्यात येणार आहे. या संपूर्ण घटनांची माहिती आम्ही तुमच्याकडून घेतच राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.